माहिती आहे रे. थांब,
तिथं तिकडे होतं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्षा सौ रंजना सदाशिव देवकर मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री सदाशिव देवकर सर,
जसा
त्या फोनमधनं झूम करून बघ, सगळे एकदम क्लिअर दिसतात दूर दूर पर्यंत.
सी आर सी प्रमुख जयश्री खरात मॅडम,
मी बंटे जायला बघितलं.
जयंत घाडगे सर संस्था खजिनदार, शैलेंद्र कदम शालेय समिती अध्यक्ष,
तू तर बोलला तुझी मम्मी आली आहे, तुझी मम्मी नाही आली आहे. पूर्ण सगळे लोक छान मारले मी मोबाईलला.
सायली सुनील घरत मुख्याध्यापिका,
बघ, श्रावणी दिसेल एकदम झूम करून
ते पण
सर्व विश्वस्त, शिक्षक, विद्यार्थी
बघ. दिसतं रे खरं, एकदम क्लिअर चेहरे दिसतात.
मला रील्स कलेक्शन
आणि पालक,
बघ ना एकदम मस्त. अरे जवळून बघ एकदम.
अप्रतिम सोहळा एवढंच मी म्हणेन.
रील्स कलेक्शन मित्रात
त्या बघत बघत असेल तर
मला
मला मला दोनशे
पहिल्यापासून जे आता स्वागत गीत झालं ते छोट्या छोट्या मुलांनी खूप छान गायलं.
बघा ना पटकन.
त्यांचा आवाज, त्यांचा गोडवा एवढा सुंदर होता की आम्हाला माझ्या मला माझ्याकडे शब्द नाही.
समोर
दुसरं महत्त्वाचं मी ऑब्झर्व केलं,
माहिती नाही
इथे दीप दीप प्रज्वलन झालं
त्या हातात पकडून
त्यावेळेस तुम्ही त्या मुलांना पण संधी दिली, खूप आवडलं मला.
वाढदिवसा अर्धे त्यांना घेऊ नको, नाही तर पूर्ण
आणि हे स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ आहे. पारितोषिक वितरण म्हणजे प्राईज डिस्ट्रीब्युशन सोहळा अप्रतिम झाला.
हसवू नको.
सगळ्यांना मला वाटतं प्राइजेस मिळाले असतील. सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं कौतुक. मित्रांनो, तुम्ही खूप छोटे आहात आणि या छोट्या वयामध्ये तुम्हाला पहिलं प्राईज प्राईज मिळणं
अरे गाडी सर. हा आता ते मधल्या खुर्चीत कोण गायब आहे?
ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण ही तर तुमची सुरुवात आहे. तुम्ही तुम्ही तुमच्यामध्ये असणारे कलागुण, कौशल्य गुण तुम्ही दाखवता आणि त्यामधून तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व विकास घडत असतं आणि त्यामध्ये तुम्हाला प्राइजेस मिळत असतात.
ते त्यांना माहिती पूर्ण घेणं अर्ध घेतो त्यांना.
ही पहिली पायरी तुमची आहे की तुम्हाला इथून सुरुवात झाली की आपल्याला पारितोषिक मिळतं. पारितोषिक मिळालं याचा अर्थ आपल्याला पुढे आणखी काहीतरी आपल्यामध्ये डेव्हलप करावं लागेल, विकसित करावं लागेल.
सात सात पस्तीस सात पस्तीस.
दुसरं महत्त्वाचं मला सांगायचं आहे की जे आता जे प्रोग्रामसाठी सादर केलं
लय वेळ झाला बे. सात पस्तीस, साडेआठ पर्यंत तरी हो. नाही, नऊ वाजेपर्यंत जाणार.
अरे होते साडेआठ पर्यंत
मला मनापासून आनंद वाटतो की आपले देवकर सर पण मनापासून तुमचं टाळ्या वाजवून स्वागत केलं होतं ते अध्यक्ष.
ना भाई, मी देणार कुठल्या तरी वाजवणाऱ्या पोराकडे झाला. तो पण त्यांना पण घेऊन जा.
आणि देवकर सर आणि मॅडम, मी आता तुमचं ऑब्झर्व केलं की तुम्ही एकदम शालीन व्यक्तिमत्व तुम्ही आहात,
उद्या काय शाळा आहे की सुट्टी आहे?
तुझं काय लग्न का?
नम्र आहात, शांत आहात आणि दोन्ही शिक्षक आहात असं मला कळलं.
सर बोट का दाखवत आहेत देवकर सर?
म्हणून संस्थेला भरभराटीला भरभराट आहेतच तुमची, ठाण्यावर तुमचं
देवकर सर बोट दाखवत आहे.
पुन्हा पुन्हा
नाव आहेच, पण आणखी भरभराट मिळेल कारण तुम्ही असे अध्यक्ष आणि संस्था अध्यक्ष आपल्या संस्थेला मिळाले. खरंच तुम्ही सगळ्यांनी मनापासून त्यांचं अभिनंदन करा, टाळ्या असं करा, कारण त्यांच्यामुळे संस्था उभी आहे आणि त्यांच्यामुळे संस्थेला ठाण्यामध्ये चांगल्या प्रकारे नाव आहे. देवकर सरांचं खूप
कुठे आहेत
टेक्नॉलॉजी
चांगल्या प्रकारे नाव आहे आणि एवढं त्यांचं कार्य ते शालीन व्यक्तिमत्व आहे, नम्र व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्यांच्याबरोबर असलेले सगळे संस्थापक आणि
कुठे आहेत ते दोघं? अरे असं दाखवत असतात ना.
स्टॉप करतात पाठी बघतात इथंच करतात परत स्टॉप करून इथं करून इथंच करतात.
संस्थेचे मेंबर्स आणि सगळे शिक्षक लोक आणि मुख्याध्यापिका सायली मॅडम, हे कसं बघा, मला तर अप्रतिम
गाडगे सर बरोबर नाही येतात भाई,
काढ त्याला
वाटतं की हे कसं काय
फ्रेम मध्ये नाही आहेत.
पूर्ण काढ, पूर्ण बाहेर काढ.
तुम्ही मॅनेज करताय विद्यार्थ्यांना.
हा आता ठीक आहे.
मी गाडगे सरांशी बोललो होता, हे एवढं छान छान डान्स करतात, ते कसं काय तुम्ही मॅनेज करतात?
त्या टीचरला बोल.
कॉलेजला आमच्या ठीक आहे, कॉलेजला आम्ही करू शकतो काही, पण हे छोटे छोटे एवढे मुलांना डान्स एवढं सुंदर ताला सुरात, देवकर सर देवकर सर एवढे ताला सुरात डान्स करतात ना, तो कोरिओग्राफर फिका पडेल मला वाटतंय.
पाठी पाठी साईडला खुर्ची त्या लोकांच्या टीचरला पाठी.
मला तर वाटतंय मला तर वाटतंय हे तुमचे दोन तीन डान्स आले मॅडम पुढच्या आमच्या कॉलेजला गॅदरिंगला आणा. एवढं छान कारण तुम्ही या ठिकाणी आमच्याकडे पण असतात, मनापासून मी कौतुक करतो.
लहान पोरांना दुसऱ्या प्लॅन आहे.
एवढे छान छान मुलं आहेत हा, किती डिसिप्लिनमध्ये तुम्ही वागता, किती डिसिप्लिन तुमच्यामध्ये आहे. पालक पण किती शांत बसले बघा. हे पालक आणि शिक्षक हे एकत्र असेल तर आपण पुढे पुढे जाऊ शकतो, संस्था किती पुढे जाऊ शकते,
आम्हाला कसं चांगलं
यांच्याच कॉलेजमध्ये माझी बहीण आहे.
मुलांचा विकास किती घडू शकतो, मुलांचा आत्मिक विकास किती वाढू शकतो. हे दोन्ही घटक महत्वाच्या बाबतीत पालक आणि शिक्षक, कारण मी पण शिक्षकच आहे.
डान्स ना
आणि म्हणून लक्षात घ्या, ही संस्था मला बोलवलं खूप आनंद वाटला की मला माझ्या शाळेचे प्राथमिक
विचारू मला का
प्रोफेशनल लोकांना ओळखत असतात ना की.
प्राथमिक लेवलचे दिवस मला आठवले की आम्ही पण असं अशा अशा भाग घेतलेला आहे.
तिला तर विचार याच्यावर
म्हणून आम्ही ठिकाणी ग्रामीण भागापासून आम्ही या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलोय.
कधी
मला वाटतं सगळेच मेंबर इथे सगळे असतील, शहरात कोण आहे मला माहिती नाही, पण सगळे मेंबर मी पण सगळे असं मला वाटतंय.
तिने एक वेळ एक पुस्तक आणलेलं, त्याच्यामध्ये सगळ्या तिकडच्या सर टीचर मोठ्यापासून सगळे छोट्यापर्यंत सगळ्यांचे फोटो होते.
आपण सगळे ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि ग्रामीण भागातून आपल्याला चांगला उत्तम दर्जाचं शिक्षण, प्रायमरीचं शिक्षण, प्राथमिक शिक्षण बेसच तुमचं चांगलं झालेलं आहे.
मी आणलं नाही बघितलं त्याच्या.
आणि इथे तुम्हाला
जाम खालच्या
विकत नाही आणलं ना,
दिसतं की बेस तुमचा हा जो आहे प्राथमिक
जाम खालच्या
विकत नाही आणलेलं आहे ना.
लेवलचा बेस, हे घडवण्यासाठी उत्तम शिक्षक देवकर सर, उत्तम शिक्षक तुम्ही तुम्ही या ठिकाणी निवडले गेले आणि देवकर
हे शिपाई आहेत.
शिर्के सरला मस्ती सांगतो.
सरांचं मॅडमचं अभिनंदन मी करेन. तेवढे छान असेल तर हा बेस पक्का होईल आणि बेस पक्का झाला तर आमच्या कॉलेज लेवलला कॉलेज लेवलला आम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
असं नको हे.
आणि कॉलेज लेवलला आम्ही इझी सगळं मिळतं आम्हाला, आम्हाला इझी मिळतं आम्हाला, लक्षात घ्या. आम्ही कॉलेजला शिकवतो पण आम्ही एवढं एवढं प्रयत्न आम्ही करतो असं मला नाही वाटतं. हां, करतो प्रयत्न, डेफिनेट करतो, पण एवढे प्रयत्न तुमचे छोट्या छोट्या मुलांना, त्यांना बिचारा आपल्याला काय अंडरस्टँडिंग पण नसतं, अशा मुलांना घेऊन तुम्ही त्यांना एवढं गॅदरिंग छान छान करता.
शिर्के सर बसलेत आणि कदम सर कदम सर दिसलेत पण ते नाही दिसत आहे. कदम सर कदम
मला आता मॅडम बोलल्या, मॅडम मला माहिती नाही कोणी, तर याच्या पुढे आणखी चालेल का पाहिजे. अरे बापरे, पण एवढं तुम्ही कसं काय बसवलं असेल?
कोण बोलल्या?
आणि लोक विद्यार्थी मित्रांनो, हे नुसतं बसवत नाही, तर याच्याबरोबर तुम्हाला अभ्यास पण करायचा आहे.
पकडू का?
अभ्यास करून हे शिक्षकांनी तुम्हाला ट्रेनिंग दिलं असेल, तुमचं कोरिओग्राफी केलं असेल आणि पालकांनी खूप मेहनत घेतली असेल मला वाटतंय. हे सी आर सीच्या मॅडम इथे बसले आपल्याकडे समोर, त्यांच्यासमोर त्यांना विचारा ह्या शिक्षक लोकांना किती काम असतं. शिक्षक लोकांना भरपूर काम असतं, लक्षात घ्या. मी तर म्हणेन मॅडम हे कमी करा जरा आणि मुलांना आमच्याकडे लक्ष द्यायला शिक्षकांना वेळ द्या, कारण आम्हाला भरपूर तुमची काम असतात आणि हे कामामध्ये आम्हाला शिक्षण महत्त्वाचं असतं.
शिर्के सरांबद्दल वाईट वाटत.
आणि शिक्षण जर नसेल, बेस जर नसेल या ठिकाणी तर आमच्या मुलांना आम्ही घडू शकणार नाही.
लागला.
कारण तुम्ही नवजवान स्टुडंट आहात, नवीन स्टुडंट लक्षात घ्या, हीच आपल्या देशाची खरी संपत्ती आहे.
मला कदम सरांवर दया ते पण आहे.
तुम्ही जर छान राहिला, खूप मोठं तुम्ही आज झालात, देशाचं नाव, शाळा संस्थेचं नाव मोठे होईल, देवकर सरांचं नाव मोठे होईल, घाडगे सरांचं नाव मोठे होईल आणि तुम्ही तुम्ही या ठिकाणी ठाण्यामध्ये खूप चांगलं नाव मिळेल.
आहे.
लक्षात घ्या. आता मला कळलं डेफिनेट आमच्या कॉलेजला तुम्ही या, कधी या या ठिकाणी, कारण हे हे सुरुवात आहे तुमच्या, लक्षात घ्या.
शिर्के सरांचं नाव नाही घेतलं.
शिक्षण फार महत्वाचं आहे, शिक्षणाकडे तुम्ही टाळाटाळ अजिबात करायचं नाही.
थांब, शिर्के सरांना घेतो थांब.
आता मी दोन शब्द सांगण्याने थांबणार आहे, चालेल ना? हां, दोन शब्द सांगण्याने थांबणार आहे.
कुठे आहेत?
हे आधुनिक युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे, लक्षात घ्या.
कदम सर आले शिर्के सरांना. अहो पण शिर्के सर कुठे आहेत?
पालकांना मी खास बोलतोय, पालकांशी मी खास बोलणार आहे की आता हे जे जग आहे ते मोबाईलचं मोबाईलचं जग आहे, लक्षात ठेवा.
पकवतोय काय मला खायला? जाम चालू चालू.
आणि म्हणून तुम्हाला सांग, पालकांना एक विनंती आहे, लक्षात घ्या, तुम्ही मुलांना सध्या मोबाईलपासून थोडं दोन मिनिटं जरा कमी ठेवा.
आपला जाम तुझ्याबद्दल माहिती
तुम्हाला पटणार नाही मोबाईलमध्ये काय परिणाम होतात, दुष्परिणाम होतात, लक्षात घ्या. ते नजरेवरती, डोळ्यावरती, वाचनावरती, सगळ्यावरती. म्हणून तुम्हाला सांगेल पालक मित्रांनो की हा ऑस्ट्रेलियासारखा विकसित देश, ऑस्ट्रेलियासारखा विकसित देशाने हा त्यांनी संस्थेने नियम संस्थेने नियम केला की सोळा वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांना समाज माध्यमांपासून बंद केलं गेलं.
पकड, दोन मिनिटं, दोन मिनिटं बघा. अरे मी पालतो पालतो मला काय
का केलं गेलं असेल?
शिर्के सर
विकसित देश असताना का केलं गेलं असेल? आपला तर देश विकसनशील देश आहे, लक्षात घ्या.
नाही.
आणि म्हणून पालकांनी महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगेल या ठिकाणी तर मुलांना थोडं थोडं जरा काय म्हणतात ते मोबाईलचा वापर कमी करायला द्या. नाही तर पालक काय करतात, मुलं रडतो, द्या मोबाईल, तो सुरू करतो प्रोसेस, लक्षात घ्या. हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. म्हणून पालकांनी तुम्ही तुमचं लक्ष, तुमचं पालकांचं लक्ष असलं पाहिजे. मोबाईल किती कंट्रोल पाहिजे, तर मोबाईल चांगला पण आहे, वाईट पण, लक्षात घ्या.
पालतो पालक
पण वाईट जास्त असतो हे लक्षात ठेवा. पालकांनी ह्या वयामध्ये थोडं मोबाईलचं प्रमाण कमी करायला हवं असं मला वाटतं.
पालकांनी या वयात कशाला
आणि म्हणून या ठिकाणी बघा, कारण मोबाईल खूप छान आहे, नो डाऊट आहे.
व्हॉइस रेकॉर्ड होतोय का?
तुम्हाला पटणार एक गोष्ट सांगतो सांगतो मी हा, आपल्या आपल्यामध्ये लक्षात मोबाईल असल्यामुळे आपल्यामध्ये सुसंवाद संपलेला आहे देवकर सर.
हा दाखवा आता.
कारण तुम्हाला एक एक्झाम्पल सांगेल मी, पालक लोक लक्षात घ्या.
काढ मग एक तर आहे.
मला त्या मला त्या सायली मॅडमने बोलवलं, दोन मिनिटं बोलतोय लक्षात घ्या. त्या मुख्याध्यापिका आहे. मला दोन मिनिट सांगेल. एका घरामध्ये चार लोक असतात, बरोबर लक्षात ठेवा. एका घरामध्ये चार लोक असतात, दोन आई वडील आणि दोन मुलं मुली, बरोबर आहे. एका घरामध्ये सगळे एकत्र आल्यानंतर सगळ्यांकडे मोबाईल असतो. ऐका, सगळ्यांकडे मोबाईल असतो. मुलगा म्हणतो मला जेवण मला जेवण हवे. आई मोबाईलवरती सांगते जेवण व्हायचं वेळ आहे. बघा, सुसंवाद राहिला का आई वडिलांमध्ये? नाही. इथेच आपण मागे येतो. मग आपली मुलं ninety percent ninety eight percent मुलं मार्क्स मिळवतात, पण आमचा मुलगा व्यवस्थित त्या ठिकाणी बोलत नाही. लक्षात घ्या, स्टेजवर चांगला बोलू शकत नाही. त्याला कारण हे, त्याला कारण पालक पण जबाबदार आहे. पालकांनी पण सुसंवाद साधला पाहिजे. मुलांच्या समोर किती आपण वापर करायचा मोबाईलचा हे पण पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण तुमचं बोलणं जर नसेल तुमच्या घरामध्ये, तर सांस्कृतिक वातावरण जर नसेल, चांगलं वातावरण नसेल, तर याचा परिणाम शिक्षणावर होतो, डेफिनेट इतर गोष्टीकडे होत असतो. आणि हा टाळण्यासाठी मोबाईल सगळ्यात कमी करावा असं मला वाटतं. मला खूप आनंद वाटला सायली मॅडम तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं. Ghatge sir, Devkar sir, madam, मला खूप आनंद वाटला या ठिकाणी. आणि एवढ्या छोट्या छोट्या मुलांचं मला आनंद घेण्याचं तुम्हाला या ठिकाणी खूप आवडलं मला या ठिकाणी. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि संस्था खूप मोठी आहे, ठाण्यामध्ये खूप चांगलं नाव आहे देवकर सर आणि मॅडम सर. त्यांना या पंच्याहत्तर वर्षाच्या या ठिकाणी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सर शंभर एक आठवली आणि मला इथे बोलावं अशी खूप इच्छा वाटते. सर एकदा टाळ्या वाजवून सरांचं तुम्ही या ठिकाणी स्वागत करा. सरांच्या आणि शंभर एक वर्षाबरोबर या संस्थेला पण चांगले दिवस नक्की करा अशी अपेक्षा करतो मी. आणि माझं थोडंसं लांबलेलं, कारण आम्ही प्रोफेसर आहात ना, चाळीस मिनिटासाठी थांबतच नाही अजिबात. बेल वाजले तर थांबतो थोडे मिनिट, असं नाही अजिबात. मला वाटलं मनापासून तुम्ही बोललो, तुम्हाला पटलं तर तुम्ही घ्या, नाही तर सोडून द्या. धन्यवाद. Thank you very much.